आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये देशातला पहिला सोयाबीन उत्पादकता वृद्धीचा AIचा वापर करून प्रकल्प आपण राबवतोय. या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 20 शेतकरी घेतले, त्यातले 10 शेतकरी जे आहेत ते वेदर स्टेशनवरती बेस्ड घेतले आणि 10 जे आहेत ते सॉईल सेन्सर लावून आणि AIचा वापर करून. कालच उपळ्याला पाहणी झाली आमची आणि प्रत्येक शेतकऱ्याला आता ॲप दिलेला आहे. वेदर स्टेशनच्या माध्यमातून वेगवेगळे पॅरामीटर्स त्यांना उपलब्ध होतात आणि BBF पद्धतीने लागवड केलेली आहे. पाण्याचं नियोजन योग्य आहे आणि ड्रोनचा वापर करून साधारण 15 दिवसाला वगैरे पाहणी केली जाणार आहे, जेणेकरून कुठली काही रोगराई जर असली तर मग त्याच्या बाबतीत योग्य ती फवारणी वेळेत व्हावी या अनुषंगाने नियोजन चाललं आहे. 20 ते 25% उत्पादकता वाढावी या अनुषंगाने जे काही प्लॅनिंग आहे ते आहे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व चाललं आहे. हार्डवेअर आता उपलब्ध झालं आहे. जे सॉईलचे सेन्सर आहेत ते अजून चांगल्या पद्धतीचे लावण्याचंही ठरलं आहे. 8-10 दिवसामध्ये NPKचे लागतील. या सर्व 20 शेतकऱ्यांच्या शेतातली माती जी आहे त्याचं परीक्षण केलं गेलं आणि खताचं प्रमाण जे आहे ते त्या अनुषंगाने ठरलेलं आहे. आत्ता पिकाची परिस्थिती व्यवस्थित वाटते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पाऊस थोडा कमी झाला आहे, अडचणी सुरू झाल्यात. आपण शेतकरीसुद्धा निवडताना वेगवेगळ्या प्रकारचे शेतकरी आहेत ते निवडले. काहींचं उत्पादन चांगलं होतं, काहींचं उत्पादन थोडं कमी होतं, असे वेगवेगळे शेतकरी आहेत. म्हणजे आपल्याला हे एक्सपेरिमेंट करत असताना, हे सगळे प्रयोग करत असताना वेगवेगळी माहिती उपलब्ध होईल आणि यावर्षी जी माहिती आपल्याला मिळेल त्याच्या अनुषंगाने पुढच्या वर्षी आपल्याला व्यापक स्वरूपामध्ये सोयाबीन जे महत्त्वाचं पीक आपल्या जिल्ह्यासाठी आहे त्याला आपल्याला उत्पादन जे आहे ते वाढवण्यासाठी मदत मिळेल.
ऊसाच्या बाबतीमध्ये पण यायचं.
ऊसाच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना असेल की KVK Baramati आणि VSIने या बाबतीत पुढाकार घेतला आहे. महायुती सरकारने हेक्टरी 10,000पर्यंत अनुदान द्यायचं ठरवलं आहे. पहिल्या टप्प्यात साधारण 1 लाख शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. काही कारखाने याच्यामध्ये सहभागी होत आहेत, ते 6,000 ते देतील, 9,000 शेतकरी स्वतः प्रति हेक्टर गुंतवणूक करणार आहेत. म्हणजे हेक्टरी 25,000ची गुंतवणूक होईल. वेदर स्टेशन आणि सेन्सर प्रति हेक्टर एक सेन्सर लावलं जाणार आहे आणि तिथे सुद्धा 20-25% उत्पादकता ऊसाची वाढावी या अनुषंगाने चाललं आहे. ते ऊसाचं बऱ्याच ठिकाणी आहे, पण सोयाबीनचं विशेषतः आपल्या धाराशिवमध्ये पहिल्यांदा सुरू झालं आहे आणि मला खात्री आहे की यावर्षी बरंच आपल्याला या बाबतीतलं ज्ञान मिळेल, ज्याचा वापर पुढच्या वर्षी होऊ शकेल.